अरे, आल्या तुम्ही?
हाय.
नमस्कार.
नमस्कार. तर मग तुम्ही काय करता?
मी सगळंच करतो.
म्हणजे काम काय करता?
काम? मी मुली बायांना विकतो.
काय?
टिकली टिकली, पावडर, लिपस्टिक, लाली.
अच्छा, तुमचं ज्वेलरी शॉप आहे का?
हो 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 हो, तेच ते.
ही तुमची पहिली भेट आहे का?
नाही, ही माझी चौथी भेट आहे. पहिल्या चार भेटीमध्ये भेटणाऱ्या मुली मला भेटल्यानंतर पागल झाल्या. पता नाही माझ्यात का आहे तर असं. तुम्ही भाग्यवान आहे हा. तुमची ही पहिलीच भेट आहे का?
नाही नाही, ही माझी दुसरी भेट आहे. पहिल्या भेटीतला मुलगा वेटरसोबत खूप रागाने वागला होता, त्याच्यामुळं मला तो नाही पसंत आला.
वेटरला आगाऊ बोलला होता का? माझं तसं नाही, मी वेटरला लय चांगला बोलतो. काय पाहिजे सर? को पाहिजे सोल को पाहिजे आलो तू. उलू, उलू, उलू. कुठं गेली तुझी मम्मा? कुठं गेली? उ? तू वलन भात खाल्ला खाल्ला? ये मा ये, बस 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 बस. चारू तुला, चारू चारू चारू. ये, याची, याची, याची. का पाहिजे तुम्हाला?
मला एक कोल्ड कॉफी.
मॅडम जे म्हणते दोन आणा. उलू उलू, दोन आण दोन. जी सर, जी जी जी. पळ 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 पळ. बघा, असं बोलतो मी.
<laughs> No, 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 no.